तर हाय मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत ते म्हणजे मच्छी पकडण्यासाठी जाला घेऊन. ते पिशवीमध्ये जाला सुद्धा आहे बघा, विकटने जाले आणलेत. तर आता आपल्या नदीला जाले लावायचे आहेत, तर तुम्हाला दाखवतो. तर चला आपण जाऊया नदीमध्ये आणि मच्छी किती मिळते ते बघूया.
हा बघा आता मी आहे आहे आपण झाला संपूर्णच टाकलं.
<laughs> बघा मित्रांनो, बघा आता आम्ही निघालेलो आहोत नदीला.
झाली आता सात आठ झाली आहे
ही बघा जाली, बघा जाली पण आहेत भरपूर. आज आज मच्छी मला वाटते भरपूर मिळेल, त्याच्यात पण जाली भरपूरच आहेत मंगे सांगते.
आणि ह्याच्यात दहा पंधरा झाली आहे.
तर चला जाऊया. आज मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण का आज चिंबोरी नक्की मिळणारच आणि मच्छी पण मिळणारच आज. चला खाली उतरा, खाली उतरा आणि मग आपल्या नदीत उतरायचं आपल्याला. आता हे पण जाले लावायचे हातात आहेत ते. अरे बघा मित्रांनो किती अडचणीतून जायला लागते. आणि हे बघा आता आपण आलेलो आहोत नदीमध्ये. आता आपण नदीत जाला लावणार आहोत. बघा ही नदी आहे, ह्या नदीमध्ये आता आपल्याला जाला लावायचा आहे. हे बघा इथं पूर्ण जाले लावायला येतात आणि इकडे जाले लावायचे आहेत आपल्याला. नदीमध्ये चाललेत. बघा इथं मच्छी खेळते. आता बरोबर ज्या ठिकाणी मच्छी खेळते त्या ठिकाणी ते लावणार आणि आपल्याला भरपूर मच्छी मिळणार.
इथनं असं असं आहे तिकडून तिकडून तुला
भरपूरच मच्छी आहे. आता लावता सुरुवात करायची लावायला. मित्रांनो बघा लावतात आता झाले. बघा टाकत टाकत गेलेला आहे, पूर्ण आतमध्ये जायचं आहे. हा बघा मित्रांनो, हा एक जाला लावून झालेला आहे पूर्ण विकट तिथपर्यंत गेलेला आहे. दुसरा ह्या साईडून हा बघा मंग्या आहे, तर ह्या साईडून मंग्या लावून दुसरा जाला तुम्हाला दिसत आहे तो, त्याच्या हातात सुद्धा जाला आहे. बघा कसा विकट इकडून चाललेला आहे आणि हा मंग्या चाललेला आहे पाण्यातून. हा बघा दुसरा जाला मंग्या लावतोय, बघा तुम्हाला दिसत आहे. कसं लावतोय जाला व्यवस्थित. बघा बारीक झाला एकदम, घन झाला बोलतात त्याला.
मित्रांनो हे बघा बोईट अडकलाय मला वाटतंय. इकडं आबा एक इथे एक बोईट अडकलाय आपल्या जाल्यात, ये पटकन. मित्रांनो आता मच्छीची सुरुवात झालेली आहे. हा बघा एक अडकलेला आहे, तर बघा त्याच्या हातात एक आहे बोईट आहे. हा बघा त्याच्या हातात एक बोईट आहे बघा. आणि इथे एक आहे. हा बघा मित्रांनो पलते बघा. हा बघा तुम्हाला दिसत आहे. हा बघा इथे एक बोईट आहे. इकडच्या हातात दाखव. हा बघा त्याला एक बोईट भेटलेला आहे, टाकलेलं पिशवीत. हा बघा एक बोईट. हा बघ, हा बघ इकडं, हा बघ, हा काढ, हा बघ एक. हा बघ इथं पण अडकलेला आहे त्यातला. हा बघ हा इथे एक बोईट आहे. हा बघा बघा इथे एक आहे. मग बघा कसा पकडलेला इकडनी. त्यात पण भारी बोईट पकडतं. आज मच्छी भरपूरच भेटणार आहे आपल्याला. तो बघा कसा भेटलाय.
पाणी खदलावायला पाहिजे, म्हणजे असं बोईट अजून पडतील लगेच.
हा हा बघा इथे एक आहे बोईट. आज भरपूर बोईट भेटणार. पिशवी बघा किती मोठी आणली मित्रांनो, आम्ही भरपूर मोठी पिशवी आणलेली आहे. हे बघा मित्रांनो दोन बोईट. हे बघा तुम्हाला दाखवतो. ही बघा मित्रांनो दोन दोन बोईट कसे अडकलेत बघा. आता थोडा वेळ जाऊन काढू ते. विकट तिकडून चाललेला आहे, काय बोईट आहेत काय बघतोय तो त्या साईडून. विकट पाणी उडवू बघा कसा इकडे पाणी उडवते बघा, जेणेकरून मच्छी सर्व आपल्या जाल्यात आली पाहिजे. पूर्ण पाणी खदलवते तो. हे बघा मित्रांनो, ही बघा बोट आहे. थांबा यो मंगेश, दाखवा बोट किती मिळाली आहे ती जाल्यात बोट. ही बघा, अरे वा आज काम फिट झालाय. हे बघा कसा पटापट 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 टाकते बघा कसा.
पचास पचास
ही बघा बोट, अरे वा फिटच. आज मंग्याने काम केलेलं आहे. झाला मंग्याने जाला लावले. चला ते पाठोपाठ चला. बघा पुढे पण असतीलच,
या माहित पुढे
पुढे होते जाम आहेत. ती बघा या या बघा फिर पिकरण पिकरण बोलतात ना तशी. ही बघा किती बोट.
हे बघा
अरे वा भरपूरच मच्छी मिळालेली आज.
पाणी खराब
आज फिट काम केलेलं आहे. चल मंग्या दाखव बोईट चांगला एक दणक्या बघ. व्हेरी गुड बोईट भेटलेली आज.
या पुढे या माहित
बघा पुढे पुढे बोलत आहे तो. किती वंड पाणी आहे बघा. ही बघा, अरे आया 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 लाईनच लागलेली आहे बोटांची आज. आज मित्रांनो हे मच्छी भरपूरच भेटले आपल्याला, यात काही शंकाच नाही. बघा हा टाकते पटापट पटापट. पुढे पुढे जाऊन असतीलच. इथं आहे काय बघ मग या. हा अरे वा हाय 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 गेलेला आहे मला वाटतंय. बघा पुढं आहे का बघ. हा बघ मोठा बोईट आहे.
हा अरे वा मस्त, एक नंबर. बघा सोडवते बघा कसा तो, सोडवण्यात एक नंबर लागतो मांग्याचा. कोलबी असू दे, जिताडे असू दे, नाही तर काही कुठली मच्छी असू दे, मच्छी घालवत नाही तो. म्हणून त्याला मी खास आमंत्रण केलेलं आहे.
तिथले काढलेच ना. साईज बघा.
हा बघा बोईट बघा, हाता एवढा मोठा आहे बोईट बघा.
तिथले काढले.
बघूया कुठं आहे पुढं.
काही करतोय.
तो बघा तिकडं आहे, तो बघ मागे दिसते वरती. हा हा बघा, अरे वा मस्त काम, फिट झालेलं आहे काम. बोईटच बोईट आज. हा बघा त्याच्यात टाकत नाही पिशवीत. ही बघा, ही आमची पिशवीतली बोईट बघा. त्याच्या आकवीत पण बोट आहेत भरपूर. हा बघा विकट दाखवते बघा, विकटचे पण झाल्यात मला वाटते भेट आहेत बोईट.
निघाले हो, काढत जा, निघतात ती. उचल पण हे आहे ना कुठे निघाल आहे.
बघा वंड इकडे पाणी आहे, पण ते घाबरत नाही दोघं. थांबा थांबा इकडे बघूया. हा आहेत का? ही बघा इथं पण आहेत. वा बघा मोठी साईज आहे, मोठी साईज. ही बघा मोठी साईज. या या काय बोट मिळाली.
हा बघ इथं पण आहे बांधावर.
हा
दिसत नख लावून ठेव ना, सुट्टा तो.
हा बघा दोन बोट आहेत. हा बघा एक पाण्यात एक आहे बघ मंग्या. हा हा बघा बोट दाखवा बोट आम्हाला. हा पिशवी टाकू नका, बघा बोट कशी पडार पडावर मागे पिशवी टाकते बघा. आहेत का बघ, मग पुढे एक आहे तो मागे तिथे एक आहे. हा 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 तो बघ, तो बघ दिसते बघ, तो बघ. हा तो बघ, तो बघ तडफडते बघ. बोईटच आहे ना?
हा बोलतच आहे.
दाखव इकट किती मोठा बोईट आहे. अरे बघा ही साईज बघा बोईटाची, एक नंबर साईज. टाका पिशवीत. हे बघा आता विकट झाला पाला, आता विकटचा झाला आहे. हा विकटने लावलेला आहे, बघूया किती मिळतात ते ह्याच्यात. तर बघा तो का, हा बघा इथे काय
चेचला.
चेचला आहे मित्रांनो. हा बघा छोटासा आहे. हा इकडे बघ, हा बघ मला वाटतं हा एक आहे, इथे एक आहे. हा ही बघा बोटच बोट बघा.
ते बघ दोन आहे तिथं.
हा इकडे दोन आहेत बोलते. इकडे ही बघा दोन. अरे वा दोन बोट मस्त आहे. एक छोटा आहे, एक मोठा आहे. ही बघा दोन दोन. काढ बास पटापट पटापट काढ, टाका ह्याच्यात.
बघा आज. आणि तो बघा तिकडनं आमचा जाला पाला येते बघा मंग्या, त्यात पण आहेत का बघा बोईट. तो बघा त्याला एक मिळालेला आहे. ते तो मोठी मोठी साईज पकडतो, तो बारीक साईज नाही पकडत, पण आम्हाला बारीक साईज पण जमते.
आपला झाला तो दुसरा.
तो बघा, आता आपण इकडे जाऊया.
हे बघा आमची बोट बघा,
ही बघा ह्यांची बोट बघा, मंगेश भाऊंची बोट बघायची बघा. या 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 किती पकडलीत बघा बोट. ही बघा किती बोट आहेत. तुम्ही दाखवतो नंतर. चला, तो बघा दगडात बघा किती मोठा हा बघा, बघा इकडला कसला मोठा बोट भेटलाय बघा, एक नंबर साईज बघा,
जवळजवळ पाव किलोची असेल.
एक नंबर. हा बघा मित्रांनो बोईट बघा, असला मोठा बोईट भेटलाय. इकडे बघूया जाळ्यात असतील. पुढं पुढे जाऊया आपण अजून. हाय मांगे, हाय बोईट. बघा मित्रांनो मांग्याने पकडलेला बोईट बघा, तर मस्त बोईट आहे आज, एकदम भारी बोईट भेटली.
अबा
तो बघा, तो बघा, हा बघा, हा बघा बोईट, हा बघा बोईट कसा सोडवतो बघा बोईट मस्त. इथे काय बोलते, इकडे बोलते, इथं पण आहे. बघूया कुठं आहे. हा बघा, अरे मोठी मोठी अडकली मांगे. हा बघ मस्त मोठा बोईट आहे.
तो पाचचा मोठा आहे, पाचच्या राहील.
हे बघा दोन दोन बोईट, दोन दोन बोईट, एक नंबर बोईट. बघू विकट. हा बघा बोईट, मस्त साईज आहे. बघूया पुढं आहेत काय, नाही ना. चला, काय पकडलं इकडनी?
कोलबी होती, बारीक होती, जाऊन दे.
कोलबी होती, गेली.
बारीक.
चला, वाटात दुखली तर मोबाईल पकडून.
मामा.
मंग्या काय काय आ बघू द्या बोईट.
हा आहे ताई, हो आहे, हे बघा,
हा बघा बोईट मिळालेले आहे.
इकडे पण आहेत.
पुढे पण बघूया आहेत काय. हा बघा, अरे वा मस्त बोईटच बोईटच.
हा बघा कारखाना आहे हातात.
हा इथे काय पुढे काय? हा बघ पुढे.
करकांडा आहे मित्रांनो, करकांडा.
हा बघा एक बोट आहे.
हा बघा करकांडा. आणि ही बघा बोटा, ही बघा हा करकांडा बघा. इकडे करकांडा काढतोय तो मंग्या, तिकडे बोईट काढतोय मंग्या, काटेवाली मच्छी का.
तुमच्या आमच्याकडे कारखाना होता, तुमच्या आता ह्याच्यात काय भेटतात ते आता कमेंट मध्ये सांगा आम्हाला.
हा बघा ह्याला मित्रांनो करकांडा बोलतात. बघा याच्यात टाकलेला आहे. नाही बघा मंग्याला बोईट पूर्ण भेटलेला आहे. तर ते कुठं आहे काय बघूया. पूर्ण हा जाला लावलेला आहे. हा बघा एक बोईट आहे. हा बघा इथं अडकला एक.
बघूया का आहेत का ह्याच्यात. ही बघा मित्रांनो, दोन दोन बोट आहेत. ही बघा इथं आहे दोन बोट, एक शिंगाली सुद्धा आहे खाली. ही बघा एक शिंगाली आहे आणि बोट आहे दोन, एक बोईट एक शिंगाली.
शेवट उद्या उद्या संकष्टी असली ना, संकष्टीला उद्या नाही येतो.
आजचा शेवट संकष्टीला उदाहरण आहेत ना. हा मित्रांनो बघा आजचा शेवट उदाहरण आहे. आणि हे बघा त्याच्यात आपल्याला मिळालेला आहे करकांडा.
जाळ्यांचे दुश्मन.
बघा याच्यात. बघा मित्रांनो कोलबी बघा, मांग्याने पकडले बघा किती मोठी बघा. या या आता मला वाटतं ही मांग्या घेणार आहे वाटतं. ही बघा कोलबी बघा फक्त तुम्ही, ही बघा. आता आम्ही तिघांची आता भांडणावर आहे कोलबी मागे. हे बघा तीन तुकडे बघा कोलबी दाखव दाखव मांग्या. बघा किती मोठी कोलबी आहे बघा. वा व्हेरी गुड, एक नंबर. बघा किती पूर्ण हातभर कोलबी आहे मोठी, एक नंबर. मस्त मिळाली कोलबी आपल्याला.
व्हिडिओ घालवतो सोपं त्याच्या त्या.
तर चला मित्रांनो, आता खूप रात्र झालेली आहे बघा. आम्ही जाला झुलत घेतलेला आहे, मग त्याच्यात काय मच्छी मिळते तर बघूया. आता भरपूर आपल्याला मच्छी मिळालेली आहेत, तर तुम्हाला घरी जाऊन दाखवतो किती मच्छी मिळते ती. हे बघा जाला आता झुलत घेतलेला आहे विकटनी. रात्र पण खूप झालेली आहे. आता आपण सर्व जाले झुलू आणि तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो किती मच्छी मिळाली ती. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, कारण का आज भरपूरच मेहनत घेतली आणि दोन दोन जाली लावली होती आणि मच्छी आज भरपूरच मिळाली, तुम्हाला दाखवतो. तर चला घरी जाऊन तुम्हाला दाखवतो किती मच्छी मिळाली ती. आता आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूया, पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की मिळू. बाय. मित्रांनो बघा आज आपल्याला मच्छी मिळालेली बघा, आम्ही जाल्यातून मच्छी पकडलेली आहे ही. ही बघा बोट बघा कसली मोठी मोठी बोट आहेत. आणि ही बघा कोलबी बघा किती मोठी मांग्यानी पकडली ही पाण्यात. ही बघा किती मोठी कोलबी आहे. हे बघा शिंगाली सुद्धा आहे. ही बघा ही शिंगाली आहे. बघा करकांडा आहे, एक छोटा तांब आहे. हे बघा जाला पण सुद्धा हातात आलेला आहे. तर मित्रांनो आज जाल्याची इथे नाईटला आपण व्हिडिओ बनवलेली आहे, जाल्यानी मच्छी पकडायची कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. तर आजचे व्हिडिओ इथंच थांबूया, तर पुढल्या व्हिडिओमध्ये मिळू. बाय.